Thank you, thank you so much.
आणि मला असं वाटतं मराठमोळ्या पोशाखात पूजा सावंतला बघणं is a treat. तुला किती आवडतं मराठमोळं नटायला?
अर्थात खूप आवडतं. सगळ्यात आधी खूप खूप धन्यवाद, तुम्ही सगळे इकडे आलात. आज खूप महत्त्वाचा सोहळा आहे आम्हा सर्वांसाठी. आणि ज्ञानेश्वरी, it's a surprise की तू आहेस इकडे. मला खूप छान वाटलं. मला अनेक महिने, वर्ष तुला भेटायचं होतं, पण आपली कधी गाठ भेट नाही झाली.
Thank you. आता आपण असं मगासपासून हा एक इंटरनल जोक येतो मी तुला, but thank you so much Pooja. मला पण खरंच खूप भारी वाटतंय आणि एका अशा गाण्यासाठी आपण भेटलो. म्हणजे मगासपासून आम्ही बोलत होतो, हेच बोलत होतो की फक्त गाणं नाही आहे, कॉन्सेप्ट काही काही इतके हिट असतात. तसा हा हिट कॉन्सेप्ट आहे. मगाशी मी सगळ्यांना विचारत होते की तुमच्या घरी तुमची आई, मावशी, काकू शेवटचं नाचल्याचं तुम्हाला आठवत आहे का बाय एनी चान्स? तर बऱ्याच लोकांकडे उत्तर नव्हतं. मला स्वतःला आठवत नाही की माझी आई शेवटची मनमोकळी कधी नाचली असेल. या गाण्यात या सगळ्या बायकांना तू सांगतेस की तुम्ही सगळं विसरा आणि तुम्ही नाचा. या कॉन्सेप्ट बद्दल तू काय सांगशील?
अत्यंत सुंदर कॉन्सेप्ट आहे आणि तू खूप करेक्ट प्रश्न विचारलायस मला. मलाही आठवत नाही आहे की माझी आई किंवा माझी आजी, मावशी, इवन आमच्या घरी ज्या कामाला येतात ताई, त्या पण कधी नाचल्यात मला आठवत नाही. पण मी तुला एक गंमत सांगते. जेव्हा हा टीजर आउट झाला ना, तो टीजर आमच्या सर्वांनी पाहिला, आई, आजी सर्वांनी पाहिला. आणि माझं नुकतंच लग्न झालं असल्यामुळे त्यांच्या डोक्यात अशी एक आयडिया आली.
येस,
त्यांचं असं म्हणणं होतं, पूजा, या वर्षीची आपण मंगळागौर अशी करूया तुझी.
वा, बेस्ट,
म्हटलं, आई, टीजर आलाय, थांब अजून गाणं येऊ दे. सो त्यांचा प्लॅन आता रेडी आहे. तर ह्यापूर्वी कधी नाचल्यात मला माहीत नाही, बट लवकरच काहीतरी त्या प्लॅन करतील आणि सगळ्या नाचताना मला दिसतील, I am sure.
कमाल. पण मला असं वाटतं की पूजा आणि डान्स सुद्धा एक वेगळं कनेक्शन आहे, तुझं नाचाचं सुद्धा कनेक्शन आहे. आणि या गाण्यामध्ये अर्थातच स्टोरी टेलिंग आहे, पण मनमोकळं नाचण्यासाठी फुल टू स्कोप आहे. एवढी सुंदर हुकस्टेप तुम्ही आम्हाला दिलेली आहेत जी आम्ही सगळे करू शकू. गाण्यामध्ये सुंदर बीट्स आहेत, काही फोक स्टेप्स सुद्धा ज्या आपण अदरवाईज, जसं तू मंगळागौरीत म्हणालीस किंवा आपण नॉर्मली करतो त्या सुद्धा, त्याचा पण अंतर्भाव आहे. तर नाचून किती भारी वाटतं. आणि इन जनरल नाच म्हटल्यानंतर एक ॲडिशनल प्रेम येतं का कोणत्याही प्रोजेक्टसाठी?
प्रचंड. माझं नृत्यावर इतकं प्रेम आहे, मी तुला काय सांगू. मला अनेक जण विचारतात की तुझी हॉबी आहे का डान्स करणं?
डान्स
मी नेहमी म्हणते की माझी हॉबी नाही आहे, माझी ती कला आहे आणि ती मला देवाने दिली आहे. सो नृत्य म्हटलं की मला खूप छान वाटतं. आणि अनेकदा आपल्याकडे फार निगेटिव्ह पद्धतीने पण बऱ्याचदा बोललं जातं की अनेक इव्हेंट्समध्ये आपण परफॉर्म करतो, फक्त परफॉर्म करताय. मला ते सर्वांना एवढंच म्हणायचं आहे की हे तितकं सोपं नाही आहे.
नाही.
1.5 मिनिटाचा किंवा चला 2 मिनिटाचा वेल कोरिओग्राफ्ड परफॉर्मन्स स्टेजवर सर्वांसमोर येऊन परफॉर्म करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठं चॅलेंज आहे आणि त्याचा रिस्पेक्ट करावा एवढंच माझं म्हणणं आहे. आणि I am sure आशिषला पण He believes in that. पण येस, या गाण्यात मी खूप नाचले आणि ऑफकोर्स याचं उत्तर माझ्या उजवीकडे जो इथे माणूस बसलाय Ashish Patil, त्यालाच इतकं डान्स करायला आवडतं आणि खरी गोष्ट तर त्याला परफॉर्म करताना बघून आपल्याला इतकं छान वाटतं ना.
I agree, it's a treat,
It's like it's a treat. ती पर्वणी आहे आशिषचं नृत्य आपल्या डोळ्यासमोर बघणं. त्याने हे गाणं कोरिओग्राफ केलं होतं. सो जेव्हा मला आशिषचा फोन आला तेव्हाच ॲक्च्युली मी हो म्हटलं होतं. It's like हो, ओके डन, मी ऐकलं आणि हो म्हणाले होते. पण येस, स्टेप्स खूपच भारी आहेत आणि खूप सिम्पल आहेत, ज्या सगळ्यांना जमतील अशा स्टेप्स आहेत या गाण्यात.
which is lovely. मला माहिती आहे आपल्याला सगळ्यांना गाणं बघण्याची खूप उत्सुकता आहे, पण एक शेवटचा क्विक प्रश्न पूजा तुला विचारणार आहे. जसं ह्या गाण्यामध्ये तू सगळ्यांना कुठेतरी पुश करतेस की यार या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्या रोज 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 करता त्या जरा बाजूला ठेवा आणि तुम्ही मनसोक्त नाचा, it's okay. तसं तुझ्या आयुष्यात तुला जेव्हा डान्सची आवड आहे असं तुला रिअलाईज झालं होतं, वॉज there a person ज्यांनी तुला सांगितलं की यार तू जा आणि नाच यार, तुला फार छान वाटेल?
ती व्यक्ती म्हणजे माझी आई. कारण मी कुठल्याही प्रकारचं नृत्याचं प्रशिक्षण घेतलं नाही आहे, कथ्थक नाही, भरतनाट्यम नाही, कुठलंच नाही. मला शाळेत जेव्हा ॲन्युअल फंक्शन असायचं तेव्हा मला सांगायचं की तू पार्टिसिपेट कर. तेव्हा मला कळलं की अच्छा, मला जरा बरं नृत्य जमतंय. आणि मग त्यानंतर आवड क्रिएट होत गेली आणि हळूहळू मला जाणवायला लागलं की नाही, काहीतरी एक्स्ट्रा आहे, फक्त ते जोपासूया आपण. पण माझी आई नेहमी होती. मला आठवतं शाळेतलं असेल किंवा कॉलेजमधला कुठलाही इव्हेंट असेल, आई नेहमी माझ्यासोबत असायची. आणि I think आशिषलाही माहिती आहे, because Ashish आणि मी अनेक वर्षांपासून मित्र आहोत. आम्ही दोघंही या इंडस्ट्रीत येण्यापूर्वीपासून मित्र आहोत. आम्ही कॉलेजपासून एकत्र आहोत. इनफॅक्ट मी पहिल्यांदा आशिषला एका इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशनमध्ये पाहिलं होतं. एक खूप मोठं कॉम्पिटिशन होतं ते, एल्फिस्टन महोत्सव असं काहीतरी नाव होतं त्याचं.
महाराष्ट्र उत्सव का?
महाराष्ट्र, हां, महाराष्ट्र उत्सव.
महाराष्ट्र उत्सव, राईट.
आणि त्यावेळेस एक लावणी सादर झाली होती आणि आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याचे असे एक्सप्रेशन हलतच नव्हते. आम्ही कंटिन्युअसली ती लावणी पाहत होतो, ज्या पद्धतीने ती परफॉर्म होत होती. आणि अचानक असं अनाऊन्स झालं की ही लावणी सादर केली Ashish Patil यांनी. आणि आमचं असं होतं की वाव, ओ my God, हे काय पाहिलं आपण. त्यानंतर म्हणजे त्या वर्षीचं प्राईज ऑफकोर्स त्याला मिळालं, त्याच्या पुढच्या वर्षी त्याने पहिलं प्राईज मिळालं, तिसऱ्या वर्षी पहिलं प्राईज होतं. सो Ashish Patil फर्स्ट आणि सेकंड होता ऑफकोर्स. पण आशिषला मी तेव्हापासून ओळखते, अगदी मनापासून. काय म्हणतो, I worship you. मी अगदी या रंगमंचावर उभं राहून तुला सांगते, मी तुझ्या कलेची पूजा करते. मला तुझ्यात, मी अनेकदा म्हटलंही आहे की तू जेव्हा परफॉर्म करतोस तेव्हा नटराजाचा भास होतो अचानक. आणि खरंच आशिषला लाईव्ह परफॉर्म करताना बघणं म्हणजे तुम्ही काहीतरी पुण्य केलंय, त्याचं तुम्हाला हे भाग्य मिळालंय असं मी म्हणेन.
एकदा जोरदार टाळ्या तुमच्या मैत्रीसाठी आणि तुमच्या दोघांच्याही आयांसाठी ज्यांनी तुम्हाला पुश केलं.
येस, एक्झॅक्टली.
ही कॉमन गोष्ट आहे, किती सुंदर आहे.
आणि बेसिकली आमचं करिअर इंडस्ट्रीमध्ये पण एकत्र स्टार्ट झालं. She became Shravan I remember, and मी एकापेक्षा एक मध्ये आलो.
yes, हो,
वाव.
So we started together मला वाटतं
एकाच वर्षी.
वाव.
एकाच.
आणि अजून एक सांगते, माहीत नाही कोणाला, पण 2006 और 2005च्या बुगी वुगीमध्ये आम्ही
आम्ही एकत्र होतो.
वाव.
पुन्हा एकत्र होतो. पण त्यावेळेस धर्मेश विनर होता त्या ह्याचा.
हो, नको.
सो बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. आणि अजून एक, आपलं संपतच नाही कोइन्सिडन्स, आमच्या दोघांचा वाढदिवस सेम आहे, 25 जानेवारी. सो
जानेवारी.
वाव. मला वाटतं this was meant to be की या गाण्याच्या निमित्ताने तुम्ही पुन्हा एकदा एकत्र येत आहे. ज्या गाण्याबद्दल आपण इतकं बोलतोय, मला असं वाटतं पूजा तूही आम्हाला जॉईन हो आणि आपण सगळे मिळून पहिल्यांदा या गाण्याचं प्रिमियर इथे करणार आहोत. हे गाणं अजून रिलीजही झालेलं नाही.